सध्या बुलढाणा लोकसभा निवडणुकीचा झंझावाती प्रचार जिल्ह्यात जोरदार सुरू आहे. मोटरसायकल रॅली, कॉर्नर सभा, आढावा बैठकी, वेगवेगळ्या प्रचार माध्यमातून सकाळपासून ते रात्रीच्या परवानगीपर्यंत पक्षांच्या दिग्गज नेत्यांच्या सभा घेऊन पुरेपूर संधीचा लाभ घेत प्रत्येक उमेदवार दुसऱ्या टप्प्यातील येत्या 26 एप्रिलच्या निवडणुकीची तयारी करत असताना दिसत आहे. त्या अनुषंगाने बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या नेतृत्वात 22 एप्रिल रोजी संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा सर्कल येथे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मतदारांना प्रत्यक्ष भेटून कार्यकर्त्यांकडून निवडणुकीचा आढावा घेण्यात आला. त्यांच्या या प्रचार रॅलीत अनेक ग्रामस्थ सामील झाले होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी, त्याचप्रमाणे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या अधिकाधिक विकासासाठी आपलाच विजय होईल अशा चर्चा कार्यकर्त्यांमध्ये रंगत होत्या. याप्रसंगी शिवसेना जिल्हाध्यक्ष शांताराम दाणे, भाजपा तालुकाध्यक्ष लोकेश राठी, रामदास मसाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानदेवराव भारसाकळे, अविनाश धर्माळ, राजू मुवैडे, केशवराव ढोकणे, शोभाताई रहाटे, छायाताई बोपले, अढावताई, लीलाताई चोपडे, सरिता लोकेश राठी, सौ गांधी, पवन पालिवाल, पांडुरंग हागे, पवन अस्वार, वासू सडतकार यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.